आणि मनोज जरांगे हे गणेशोत्सवात विघ्न आणतायत असं म्हणत भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी जरांगेंना टोला लगावलाय. मनोज जरांगेंनी केलेल्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही असं वक्तव्य ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी केलं. तर भाजपचे नेते जयकुमार गोरे यांनीही जरांगेंच्या आंदोलनाच्या बाबतीत प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या पद्धतीमध्ये सन्माननीय हायकोर्टाने आज जरांगे पाटलांच्या मुंबईतील मोर्चाला बंदी घातली आणि हा मोर्चा खारघरपर्यंतच यावा अशा प्रकारची परवानगी दिली, माननीय उच्च न्यायालयाचं मी मनापासून स्वागत करतो. कारण जरांगे पाटील हे मराठा असून देखील जो सण मराठ्यांनी साजरा करायला सुरुवात केली त्या गणेश उत्सवात विघ्न घालण्याचं काम हे करत होते, परंतु विघ्नहर्त्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली.
ते जो आरोप माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती करत आहे हा पूर्णतः चुकीचा आहे. कारण ते अधिवेशन राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं पहिलं अधिवेशन नव्हतं, दहावं अधिवेशन होतं. आतापर्यंत दहा अधिवेशन झालेले आहे आणि आमचं अधिवेशन हे खुलं अधिवेशन असते, बंद खोलीमध्ये नसतो. कट हा नेहमी बंद खोलीमध्ये रचला जातो, असा याच्यामध्ये रचला जात नाही. आणि आपण लाईव्ह बघू शकता, सर्व मीडियाने लाईव्ह दाखवलेलं आहे आमचं अधिवेशन. त्याच्यामुळे ते पूर्णतः चुकीचं बोलतायत. कदाचित त्यांनाच त्यांच्या आंदोलनामध्ये असल्या प्रकारचं कृत्य करायचं असेल.
मराठा समाज बांधवांच्यासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दीड लाख दीड लाख उद्योजक आम्ही तयार केलेले आहेत. सारथीच्या माध्यमातून अनेक मराठा समाजातल्या युवकांना उच्च शिक्षणासाठी आणि विदेशात शिक्षणासाठी पैसे दिले. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी M P S C, U P S सीच्या परीक्षा पास झाले. अनेक विद्यार्थ्यांना त्याची मदत झालेली आहे. तर मराठा समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी हॉस्टेलची आवश्यकता आहे त्या हॉस्टेलची कामं चालू झालेली आहेत.
माझं एवढंच फक्त त्याच्या ओबीसीना म्हणणं आहे की या ट्रॅपमध्ये अडकू नका. मागच्या वेळेस सुद्धा हाच ट्रॅप त्या ठिकाणी टाकण्यात आला आणि ओबीसीने स्वतःचं असणारं प्रतिनिधित्व विधानसभेतलं जे आहे ते कमी करून घेतलं, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा माझं ओबीसीना असं म्हणणं आहे की तुम्ही स्वतःहून स्वतःचं असणारं राजकारण करायला असणारं सुरुवात करा. हे दोन्ही बाजूने तबला वाजवण्याचं जे चाललेलं आहे ओबीसीचं ते त्यांनी थांबवावं, म्हणजे त्यांनी आपलं थांबवावं अशी फक्त विनंती आहे.